नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता ठाण्यात आहोत आणि तुम्ही आत्ता बघताय अतिशय वेगळी आणि काहीतरी रहस्य आहे त्याच्यात, एंटरटेनमेंट आहे, अशी एक नवीन सिरियल सुरू होतीये, तुला जपणार आहे, आणि त्यातली मुख्य जोडी आपल्याबरोबर आहे. तुम्ही ओळखताच त्यांना, मिलिंद फाटक आणि शर्वरी लोहकरे. तुमच्या दोघांचंही तारांगणमध्ये खूप स्वागत. काहीतरी भन्नाट आम्हाला बघायला मिळणार आहे सतरा तारखेपासून. मी तुझ्यापासून सुरुवात करतो, काय आहे नेमकी ही सिरियल?
तर प्रोमो बघून तुम्हाला कळलंच असेल की अ, या सिरियलमध्ये तुम्हाला वेगवेगळे जॉनर्स बघायला मिळणार आहे. तर मेनली हॉरर आणि थ्रिलर हा जॉनर प्रॉमिनेंटली तुम्हाला या सिरियलमध्ये बघायला मिळणार आहे. आणि झी मराठी अ, हा चॅनल खूपच पॉप्युलर आहे अशा पद्धतीच्या सिरियल्स प्रेक्षकांसमोर आणण्यासाठी. तर definitely it is going to be a very big show आणि प्रोमो प्रेक्षकांना आवडलेला आहे. अ, आम्हालाही खूप आवडला आहे. म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदा पाहिला तेव्हा माय गॉड, ही सिरियल खूप मोठी होणार आहे, ही आमची पहिली रिॲक्शन होती. तर तशीच रिॲक्शन प्रेक्षकांची देखील आहे.
आणि तू एक मोठा उद्योजक आहेस याच्यात, रामपुरे इंडस्ट्री चालवतोयस.
अरे अ, हा ठीक आहे. हे बघ, अ, लोकांना स्वप्न दाखवणं हे आमचं काम आहे आणि त्यामुळे अ, आजकाल लोकांना आता ही स्वप्न दाखवणं खूप आवश्यक आहे की अ, प्रगती करत जाऊया पुढे आपण. पैसा कमवणं नाही मी म्हणत आहे, हवेला उभा करणं नाही मी म्हणत आहे, प्रगती करत जाऊया पुढे आपण. वैचारिक असू दे, नातेसंबंधांमध्ये असू दे, अ, प्रेम जिव्हाळ्याविषयी असू दे, ह्या सगळ्या गोष्टी पण या हॉरर आणि थ्रिलर झोनच्या द्वारे तुम्हाला या सिरियलमध्ये बघायला मिळणार आहेत. छान करू इच्छितो की एक अ, मराठीतला हॅरी पॉटर तुम्ही बघणार आहात लवकरच. <laughs>
सिरियल बघितल्यानंतर तर तुम्ही थक्कच होणार आहात. प्रोमोमध्ये अ, तुम्हाला अंदाज आला असेल की अ, आमची जी हिरोईन आहे ती काय काय करते त्या ट्रक बरोबर.
बर.
तर ते इतकं रिअलिस्टिक वाटतं, म्हणजे इतके सुंदर व्ही एफ एक्स वापरलेले आहेत. आणि V F X V F X करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. खूप अ, चांगल्या पद्धतीने त्याला डिझाईन करायला लागतं, खूप जास्ती खर खर्चिक काम आहे ते. पण तरीसुद्धा त्याच्यात अ, कुठलीही काटकसर न करता अ, प्रेक्षकांना खरं वाटेल इतक्या अम, अ, अशा पद्धतीने ते व्ही एफ एक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे it's going to be very big and good.
आणि Technically खूप ॲडव्हान्स पद्धतीने शूट होत आहे. म्हणजे आत्ता टेलिव्हिजन विश्वात जेवढ्या प्रकारचे कॅमेरे आहेत अवेलेबल, ते सर्व प्रकारचे कॅमेरे ह्या सिरियलमध्ये वापरले गेलेले आहेत.
किती आहे नंबर काही सांगू शकतो?
रोज आम्ही साधारणपणे तीन कॅमेरा सेटअपवर काम करतच असतो. प्लस या झुंबरावर आत्ता नाही लावलेला, पण काल तिथे एक गोप्रो लावलेला होता. सो त्या झुंबरावरनं त्या गोप्रोचं शूटिंग सुरू होतं. पहिल्यांदाच तुम्ही प्रोमोमध्ये नोटीस केलं असेल, मराठी सिरियल विश्वात अंडर वॉटर सिक्वेन्स शूट झालाय. प्रोमोमध्ये जेव्हा आमची हिरोईन, सेकंड थर्ड हिरोईन, <laughs> ती पाण्यात उडी मारते आणि आमच्या वेदाला वाचवते, त्या मुलीचं पूर्ण अंडर वॉटर शूट केलंय प्रोड्युसरनी आणि जे दिसतं त्या प्रोमोमध्ये, त्यामुळे हे टेक्निकल साईड खूप स्ट्रॉंग घेऊन येतात या सिरियलद्वारे.
बर बर. आणि आता ही स- आपण आता इथं गप्पा मारतोय ते ठाण्याच्या लोकेशनवर आलोय, म्हणजे पुढची एक दोन तीन वर्ष तुमचं ठाणे हेच घर होणार दिसतंय आता.
पाच वर्ष म्हणूया आपण, <laughs> खूप चालू दे ही मालिका.
चालेल मला, अगदी अगदी चालेल.
चालेल ना?
म्हणजे हा राहतो अंधेरीला,
हो,
बर बर
मी राहते गोरेगावला, तरी सुद्धा आम्हाला आनंद आहे की अ, ही वर्ष अ, मालिका पाच वर्ष चालू देत, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला इकडे शिफ्ट व्हायला लागलं तरी
बर,
करेक्ट.
चालेल.
चालेल.
मग इतकी हां, ते पण आहे.
पाच वर्ष चालली तर आम्ही ठाण्यात घरही घेऊ शकू.
आणि ठाणे तेवढं आता डेव्हलप होतंय घोडबंदरला.
नक्कीच नक्कीच.
एक शेवटचाच प्रश्न, ह्याचं टायटल आहे तुला जपणार आहे, त्यानिमित्ताने माझा एक तुम्हाला वेगळा प्रश्न, तो दोघांनी सांगा. तुम्ही अं, म्हणजे तुम्हाला जपणारं कोण आहे आणि तुम्ही कोणाला जपता? मोस्ट क्लोजेस्ट जपणाऱ्या व्यक्ती कोण कोण आहेत तुमच्या? वायस वर्सा, म्हणजे तुम्ही ज्यांना जपता आणि जे तुम्हाला जपता.
हे बघा, ह्याचं अ, खूप ऑर्गॅनिक उत्तर हे आई वडीलच असू शकतं.
हा, बर,
हां, ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि प्रत्येकाला विचारलं तर हेच उत्तर येणार आहे.
हो, बर,
पण अ, हे उत्तर सोडून मी अजून एक अ, माझी खूप जवळची मैत्रीण आहे, अ, मयुरी अ, देशमुख.
सांग. हम्म, बर.
तर अ, त- आमच्या बाबतीत ते अ, तसं आहे की ती मला जपते आणि मी तिला जपते, त्यामुळे मी तिला जपणार आहे.
मिलिंद तू?
<laughs>
ती म्हणली त्याप्रमाणेच खरं तर तुमचं कुटुंब म्हणजे तुमचे आई वडील, तुमचे भाऊ बहीण हे तुम्हाला जपत असतातच, पण आम्ही दोघेही मूळचे पुण्याचे आहोत. आता मुंबईत गेली अनेक वर्ष राहून आम्ही करिअर करतो ह्या इंडस्ट्रीमध्ये आणि त्यामुळे मुंबईत सर्व सिरियलमधनं काम करणारी आमच्याबरोबरची जी लोकं आहेत ना, ते आमचं प्रत्येक वेळेला एक दुसरं कुटुंब तयार होतं आणि ते आम्हालाही जपत असतात सेटवर आणि आम्ही त्यांनाही जपत असतो. आणि मला तरी नेहमी असं वाटतं की आपण नेहमीच घरच्यांचं खूप कौतुक करतो, ते जपतातच आपल्याला, पण आपल्या आयुष्यात आप येणारे आपले जे मित्र परिवार असतो ना, तो शेवटपर्यंत आपल्याला साथ देतो आणि त्यामुळे मी माझ्या मित्रांना खूप जपतो, मैत्रिणींना सुद्धा खूप जपतो आणि <laughs> त्या आम्हाला जपत असतात.
आमची नवीन मालिका तुला जपणार आहे बघायला विसरू नका,
सतरा फेब्रुवारीपासून रोज रात्री साडेदहा वाजता सोमवार ते शनिवार फक्त झी मराठीवर.
फक्त आपल्या झी मराठीवर.
अगदी खूप छान. मला वाटतं की आता सिरियल सुरुवात होती अजूनही, त्यामुळे आम्ही पहिले काही भाग बघू आणि पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्याशी गप्पा मारायला येऊ. तर खूप खूप शुभेच्छा या मालिकेसाठी. धन्यवाद.
Thank you.